आणि म्हणून आता विधानसभेत आपल्याला आणखीन एक धक्का भारतीय जनता पक्षाला द्यायचा. जोपर्यंत महाराष्ट्रात मुंबईत त्यांचं सरकार जात नाही तोपर्यंत मित्रांनो या देशातून भारतीय जनता पक्षाची सत्ता जाणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा प्रत्येक मतदारसंघात उमेदवार विजयी करण्याची जबाबदारी आपणा सर्वांची. आज या मतदारसंघात मागच्या वेळी आपण राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विजयी केला, तो उमेदवार भारतीय जनता पक्षाकडे निघालेला, पण आमच्या भाग्यश्री ताईंनी, आमच्या जावई बापूंनी, इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या हकीमताईंसारख्या सगळ्या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना खेचून मागं आणलं आणि आपण त्यांना त्यावेळी आपलं पक्षाचं चिन्ह दिलं. पण मनाने बाबा कधीच तिकडे गेलेले होते, पण त्यांची मुलगी कधीही भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन बसली नाही, कायम ती त्यांच्यापासून चार हात लांब राहिली. आणि ज्यावेळी राष्ट्रवादीतून आमच्यातले काही लोक फुटून तिकडे गेले त्यावेळी पासून बागेती भाग्यश्रीताई ह्या पवार साहेबांना आणि आम्हाला येऊन सांगत होत्या की हे चाललंय हे मला मान्य नाही, मला तुमच्याकडेच राहायचंय. आम्ही म्हटलं नाही, आता तुमचे वडील तिकडे गेले तर तुम्ही त्यांच्याबरोबर राहावा. पण त्या म्हटल्या मला तो मार्ग पसंत नाही, प्रसंगी मी वडिलांशी संघर्ष करेन, पण महाविकास आघाडीमध्येच काम करण्याची माझी इच्छा आहे, तुम्ही काही आम्हाला तिकडे ढकलू नका.